नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्य शासन राज्य शासनाच्या वतीने रेशन धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. तीस जुलै याची लास्ट तारीख. हे काम जर तुम्ही केलं नाही तर तुमचं येणारं ऑगस्टमधलं रेशन, गहू, तांदूळ ह्या वस्तू सगळ्या बंद केल्या जाणार आहे. सरकारनं शिधापत्रिका धारकांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्देश दिलेत, जेणेकरून त्यांना कोणत्याही व्यत्ययाशिवाय दरमहा रेशन मिळू शकेल. ई के वाय सी अद्ययावत करण्याचा उद्देश मुळात रेशन कार्डमधील विवाह, स्थलांतर, मृत्यूनंतरची माहिती अपडेट करणे हा आहे, जेणेकरून नवीन आणि पात्र लोकांना याच्या जागी रेशन कार्ड त्यांच्या जागी रेशन कार्ड मिळू शकेल. लग्न, स्थलांतर आणि मृत्यू यासारख्या कारणामुळे शिधापत्रिकेवरील नावाची संख्या कमी होण्याची अपेक्षा सरकारला आहे. मात्र शिधापत्रिकामध्ये ही कपात अपेक्षेप्रमाणे होत नाही. या समस्याचे निराकरण करण्यासाठी ग्राहकांना त्यांचे ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी तीस जुलै अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. अचूक नोंदणी सुव्यवस्थित करण्यासाठी आणि विसंगती कमी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारनं शिधापत्रिकासाठी ई के वाय सी अनिवार्य केली. सरकारने देखील अल्टिमेट दिलाय की जर त्या व्यक्तीने त्याचे ई के वाय सी अपडेट केले नाही तर त्याला त्याचे राशन मिळणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात वीस हजार आठशे एकोणचाळीस लाभार्थी आहेत, जे स्थानिक दुकानातून रेशन घेतात. या लाभार्थ्यांपैकी केवळ बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस जणांनी त्यांचे ई के वाय सी पूर्ण केले आहेत. मात्र जे राहिलेले आहेत सात हजार तीनशे त्रेसष्ट जणांनी केलेले नाही. जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांनी ई के वाय सी पूर्ण करण्याचे महत्त्व सांगून जे लोक मुदतीपर्यंत त्यांचे पालन करणार नाहीत त्यांना रेशन मिळणार नाही. अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार काही लाभार्थी ही बाब गांभीर्याने घेत नसल्याने पुढील महिन्यात ऑगस्ट यांना गहू, तांदूळ आणि जे वस्तू आहेत त्या कदापि मिळणार नाही आहे. कुटुंबातील कार्यरत सदस्यांच्या संख्येची पडताळणी करण्यासाठी आणि शिधापत्रिकावरील नाव न बदलता धान्य अन्नधान्य घेणाऱ्या लोकांची संख्या मर्यादित करण्यासाठी ई के वाय सी लागू करण्यात आलेली आहे. जुनी अपात्र नावे काढून टाकली जातील आणि नवीन नावे जोडल्यावर त्याचं रेशन त्यांना मिळू शकेल.
त्यामुळे सरकारच्या खर्चात बचत होण्यास मदत होणार आहे. ग्राहक त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे आधार कार्ड सबमिट करून त्यांच्या स्थानिक रेशन दुकानावर त्यांनी ई के वाय सी पॉज मशीनवर करणे बंधनकारक आहे. तुम्ही जवळच्या रेशन दुकानावर पॉज मशीन तुमचा अंगठा देऊन तुमचे ई के वाय सी पूर्ण केले पाहिजे. आधार कार्डवर नोंदणी केलेल्या सदस्यांच्या संख्येनुसार उपलब्ध रेशनचे प्रमाण निश्चित होणार आहे. के वाय सी ऑनलाईन करण्याची सुविधा तुमच्या जवळच्या अन्न विभागाच्या अधिकृत रेशन कार्ड दुकानावर उपलब्ध नसल्यास किंवा पोर्टलवर उपलब्ध नसल्यास तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया ऑफलाईन पूर्ण करायची आहे. म्हणजे तुमच्या रेशन दुकानात जाऊन तुम्हाला रेशन मिळेल. ई के वाय सी पूर्ण झाले नसेल तर त्या सदस्यांच्या आधार कार्डच्या छायाचित्र प्रतीसह दुकानात रेशन दुकानात जा आणि रेशन दुकान डीलरच्या I डीसह के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकता. लक्षात ठेवा की ई के वाय सी पूर्ण तुमचा मोबाईल नंबर देखील लिंक करायला विसरू नका. रेशन कार्डचे आधी तुमचा आधार कार्डमध्ये बायोमेट्रिक तपशील अपडेट करा. अपडेट केले असल्यास पुन्हा अपडेट करण्याची गरज नाही आहे. त्यासाठी रेशन कार्ड केंद्रावर जा. बायोमेट्रिक अपडेट केल्यानंतर आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन दुकानात जा. तेथे रेशन डीलर बायोमेट्रिक पद्धतीने तुमचा हाताचे ठसे बायोमेट्रिक पद्धतीने तुमच्या पॉज त्यांच्या पॉज मशीनवर घेईल आणि त्यावेळेस तुमचं आधार कार्ड हे रेशन कार्डला जोडल्या जाईल आणि रेशन कार्डवरती शासनाने ई के वाय सी का बंधनकारक केलेली आहे? भ्रष्टाचाराला आळा आणि बोगस लाभार्थी यापासून सरकारला खूप तोट्यामध्ये जावं लागतं आहे. अन्नधान्याचा पुरवठा सरकारकडे नाही आहे, त्यामुळे शासनाने पैसे देण्याचं मान्य केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एकशे सत्तर रुपये दर महिन्याला मिळणार आहे. मात्र जे लाभार्थी खोट लाभार्थी आहे ते मात्र यामध्ये वाढीव लाभार्थी, म्हणजे तुमच्या घरामध्ये चार सदस्य असेल तर रेशन कार्डचा काळाबाजार थांबण्यासाठी ही महत्त्वाकांक्षी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. सरकारनं स्पष्ट केलं की त्यांच्या तिजोरीवरती बोज येतो आहे. या बोज वाढल्यामुळे सरकारवरचे ताण कमी होणार आहे आणि यात जे पक्के लाभार्थी, जे ओरिजिनल लाभार्थी यांना फायदा व्हावा आणि जे लाभार्थीच नाही किंवा कार्ड, समजा तुमचं कार्ड आधारशी लिंक झालं आणि तुम्ही जर फोर व्हीलर गेला असेल, टॅक्स भरत असाल, तुमच्याकडे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पादन अस होत असेल तर अशा शे लाभार्थी यापासून गहाळ करण्यात येणार आहे या नवीन नियमामुळे. बोगस लाभार्थी याचा खूप मोठ्या प्रमाणावर लाभ घेते, यांना आळा घालण्यासाठीही सरकारचे कडक आदेश देण्यात आलेले. त्यामुळे बायोमॅट्रिक पद्धतीने तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन दुकानावर जाऊन तिथे बायो थंब देण्यास विसरू नका. आणि जर तुम्ही नाही केलं तर तुमचं धान्य सरकारला असे वाटेल का तुम्ही तुमचा मृत्यू झाला किंवा तुम्ही नाहीच आहे ह्या जगात, त्यामुळे तुमचं सरकार राशन बंद करेल, तुमच्या नावावर येणारे गहू तांदूळ स बंद होईल. त्यामुळे तुम्हाला हे ई के वाय सी करणं का गरजेचं आहे, तर यामुळे तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं घरातून आधार कार्ड घ्या, तुमच्या रेशन दुकानावर जा, तुमचे सर्व कुटुंब परिवार, तुमचे जेवढे सदस्य असाल रेशन कार्डवरती तुमच्या जेवढेही नावं असतील त्यांना सोबत घ्यायचे, रेशन कार्डच्या दुकानावरती जायचे, रेशन दुकानावर जायचं. तिथं गेल्यानंतर ई पॉज मशीनवरती तुम्हाला तुमचं जे बायोडाटा आहे तो बघितला जाईल आणि तुम्हाला तिथं प्रत्येक कुटुंबाला तुमचा थंब देणं द्यायला तुमचा थंब घेतील, तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घेतील, तुमचा त्या आधार कार्डला लिंक करतील. मग तिथून प्रोसेस सुरू झाली की तुम्हाला थंब दिल्यानंतर तुम्ही तुमचं ई के वाय सी पूर्ण झालेली आहे हे तुम्हाला दुकानदार खुद सांगतील. त्यामुळे सर्व कुटुंबासह परिवारासाठी परिवार तुम्ही ई ई के वाय सी करायला जाऊ शकता.